नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे कोबीचे भजी, मंचुरियन भजी, तेही झटपट. फक्त एका अर्धा किलो कोबीमध्ये एवढे सारे भजी. चला तर मग बनवूया मंचुरियन भजी. त्यासाठी मी इथे असे बारीक कापून कोबी घेतलेला आहे आणि कोथिंबीरही अशा प्रकारे बारीक कापून घेतलेली आहे. आता हे एका मोठ्या परातीमध्ये टाकून घेऊया. इथे मी इथे मंचुरियन पकोडा आटा हे वापरणार आहे. तो आटा यामध्ये टाकून घेऊन थोडंसं पाणी टाकून हे पूर्ण असं पीठ, भज्याचं पीठ मळून घेऊया. यामध्ये मीठ, हळद, तिखट काही टाकायची गरज नाही. सर्व ह्या मंचुरियन पकोडा आट्यामध्ये सगळं काही असतं, त्यामुळे फक्त कोबी कापा, कोथिंबीर कापा आणि आयतं पीठ टाकून हे पीठ मळून घ्या. अशा प्रकारे हे पीठ मळून घेतलं आहे. एकदम झटपट होणारे टेस्टी अशी भजी खायला खूप छान लागतात, मुलांना तर खूप आवडतात, त्यासाठी नक्की बनवा. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि 5 मिनटं हे झाकण ठेवून तयार व्हायला ठेवते. 5 मिनिटानंतर पहा तयार झाले आहे आपलं पीठ. इकडे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये हे मंचुरियन भजी तळून घ्या. अशा प्रकारे छोटे छोटे मंचुरियन भजी तेलामध्ये सोडा आणि चांगले कमी गॅसवर लाल रंग येऊपर्यंत भाजून घ्या, सॉरी तळून घ्या. पहा अशा प्रकारे अजून मी दुसऱ्या टाकलेले आहेत भजी, तेही अशा प्रकारे लाल होऊपर्यंत तळून घेतलेले आहे. पहा झटपट होतात, नक्की ट्राय करा. तयार आहेत मंचुरियन भजी. शेजवान चटणीसोबत सर्व करा. झटपट होणारे मंचुरियन भजी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.